जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी धक्कादायक माहिती सध्या समोर आली आहे. ठाकरे परिवार अखेर मुंबईत एकत्र येऊ लागला आहे. त्याची चर्चा 1 मे रोजीपासून सुरू आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत आहे आणि याचीच सध्या भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत चिंता वाढू लागली आहे. तर मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईवरती सत्ता कुणाची असेल, महापालिका कोणाकडे येईल, याचाच घेतलेला हा ओपिनियन पोल, सर्वात मोठा सर्वे. मुंबई महापालिकेवरती सत्ता कुणाची? जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघी बंधू एकत्र आले तर काय राहील महाराष्ट्रातील मुंबई महापालिकेचं चित्र? सविस्तर बातमी बघूया. शिवसेना मनसे युती मुंबईसह राज्याला नवा आयाम देणार. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर राज्याचं चित्र कसं बदलणार, एकंदरीत राजकारण कोणत्या वळणावर जाईल, याचाच घेतलेला महत्त्वपूर्ण आढावा. राज्यात महाभूकंप होण्याची तयारी सध्या चालू झाली आहे. मित्रांनो, मुंबई महापालिकेत कोणत्या पक्षाला मिळणार किती जागा, बघूया सविस्तर. मुंबई महापालिकेत अपक्षांना 2 ते 4 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. त्यानंतर आहे समाजवादी पक्ष, यांना मात्र 1 ते 2 जागा मिळतील. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4 ते 6 जागी त्यांना यश मिळू शकतं असा आपला महत्त्वपूर्ण अंदाज आहे. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागी त्यांचे नगरसेवक निवडून येऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस. त्यांचे मुंबई महापालिकेत 20 ते 25 जागी नगरसेवक निवडून येऊ शकतील. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबई महापालिकेत खूप मोठा झटका बसताना या सर्वेतून समोर येत आहे. त्यांच्या केवळ 22 ते 27 जागा निवडून येऊ शकतात. त्यानंतर भाजपाला 40 ते 48 जागी मुंबई महापालिकेत यश मिळू शकतं. यामुळे मुंबई महापालिकेत भाजपा खूप मोठ्या पिछाडीवर राहू शकतो. राज ठाकरे मनसे आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांची युती झाली तर हा मोठा तगडा झटका भाजपाला मुंबईत बसू शकतो. त्यानंतरचा पक्ष आहे राज ठाकरेंची मनसे. राज ठाकरे यांच्या पक्षाला प्रथमच मुंबईत 45हून अधिक जागा म्हणजेच 46 ते 52 इतक्या जागी त्यांचे नगरसेवक निवडून येतील. त्यामुळे मनसेला हा खूप मोठा फायदा आहे. पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वाधिक म्हणजेच 75 ते 81 जागांवरती मोठं यश मिळताना दिसतंय.
उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांना युतीचा खूप मोठा फायदा होताना दिसतोय. उद्धव ठाकरेंचे जवळजवळ 60 ते 70 नगरसेवक हे शिंदेंच्या शिवसेनेकडे निघून गेल्यामुळे ठाकरेंना मुंबईत खूप मोठा धक्का बसणार होता. परंतु सध्या मात्र चित्र वेगळे आहे. जर दोन्ही बंधू एकत्र आले तर हे चित्र खूप मोठे असेल. मनसे शिवसेना युतीचा दोघांनाही खूप मोठा फायदा होताना दिसतोय. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण मिळण्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र यावे ही तमाम महाराष्ट्राची मराठी मनांची इच्छा आहे. त्यामुळे दोन्ही बंधू लवकरच एकत्र येतील अशी आशा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात दोन्ही बंधूंनी एकत्र यावे का? मुंबईसाठी, मराठी अस्मितेसाठी आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.